अवी म्हणाला, व्हॉलीबॉल खेळायला चाललोय, तुम्हाला यायचंय का सोबत, बघायचंय का आम्ही कसं खेळतो ते? म्हटलं चल. वातावरण आता एकदम छान झाल्यामुळे ही टर्की पण फिरायला बाहेर पडली होती आणि इकडं माणसं मस्त बार्बेक्यू पार्टीचा आनंद घेत होते. या असल्या छान छान कार्स फक्त इथं उन्हाळा असेपर्यंतच दिसतात. व्हॉलीबॉल कोर्ट या चर्चमध्ये आहे आणि ते सगळ्यांसाठी फ्री असतं, फक्त आपण आधी त्यांना सांगायचं. अंधारातून रस्ता शोधत शोधत आम्ही निघालोय. सुट्टीचा दिवस असल्यामुळे त्यांनी सगळ्या लाईट्सही लावलेल्या नाहीयेत. व्हॉलीबॉल आणि बास्केटबॉल खेळण्यासाठीचं हे ते कोर्ट आहे. थोड्या वेळात सगळे येतील आणि त्यांचा खेळ सुरू होईल. पण बिल्वनं इथं आधीच त्याचा खेळ सुरू केलाय. त्याला दोन चार गोष्टी फक्त सापडण्याचा अवकाश, त्याच्यातून तो त्याचा खेळ तयार करतो. सगळे खेळाडू आले आणि अवीचा खेळ सुद्धा सुरू झाला.
I think it's letter K.
दोन तासांचा खेळ झाल्यानंतर घामानं चिंब भिजला अवी. त्याला खूप मजा आली.